लेकुराचे हित, लेकुराचे हित वाही माऊलीचे चित्त, ऐशा कळवळ्यांच्या जाती तरी लाभावी न प्रीती. ऐका, सेवेसाठी घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे. अभंगाच्या माध्यमातून माझे तुकोबाराया आईचं ममत्व, आईचं प्रेम, एका लेकराविषयी असणारी, आईविषयी असणारी तळमळ, लेकराविषयी असणारी तळमळ या ठिकाणी सांगतायत. लक्ष द्या माझ्याकडं. शेवटची राहिलेली दहा मिनिटं मी या मायमाऊलीसाठी घेणार आहे. आता सगळ्यांनी एका जाग्यावरती बसायचंय, कोणीही आवाज करायचा नाही, लक्ष द्या. पाठीमागच्या वर्षी गेलेली ही एक माय आहे. महाराज, डोंगराच्या आड गेलेला सूर्य उद्या उगवतो बरं. साठ वर्ष झालं, सत्तर वर्ष झालं आम्हाला, कोणाला तीस वर्ष झालं, कोणाला दहा, कोणाला वीस वर्ष झाली. आम्ही रोज पाहतोय, अस्ताला गेलेला उद्याला येतोय, आज गेलेला उद्याही येतोय रे. पण ऐका, मातीच्या आड ज्या दिवशी माणूस जातो ना त्या दिवशी माती मोल होतो. महाराज, जगाच्या पाठीवरती अशी अनेक गावं आहेत ज्या गावाला गेल्यावरती परत येता येत, वाटही पाहता येते महाराज. पण एक गाव असं आहे की त्या गावाला परतीचा मार्ग नाही, आणि आज तुमची आई त्या गावाला गेली. लक्ष, आई गेल्यावरती सांगावं लागत नाही लेकाला की तू रड दादा, तुझी आई गेली. आला असेल आमच्या विठ्ठल दादाच्या डोळ्यात पाणी, मारुती दादाच्या डोळ्यात पाणी, रडल्या असतील आमच्या छायाताई, रडल्या असतील आमच्या मायाताई, का नाही रडावं रे?
स्वतःची आई गेल्यावरती लेकराला म्हणावं लागत नाही, दादा तुझी आई गेली रड. ए काय असते आई? लहान असताना रांगता रांगता गुडघ्याला लागावं, गुडघ्यातून रक्त वाहावं रे. हे पडतं लेकरू, लागतं लेकराला, रक्त वाहतं लेकराचं, पण अंतकरण दुखवतं ते मात्र आईच. शाळेत जाताना लेकाना आईला म्हणावं, ग माय फक्त माझी वीसच रुपयाची फी भरायची गाई, तो सांग ना बाबाला. ए आयुष्यभर लेकरू बापाला भेट असतं, पण आई पुढं मात्र मोकळं होत असतं बरं. आयुष्यभर भेट बापाला, पण आई पुढं मोकळं होतं महाराज. आई म्हणजे नुसती आईच नसती रे, तर आई म्हणजे एक चांगली मैत्रीण असते, आई म्हणजे एक चांगला आधार असतो, आई म्हणजे एक चांगलं प्रेमाचं नातं असतं, आई म्हणजे परोपकाराचं नातं असतं, आई म्हणजे एक अंतकरण असत. महाराज ज्या दिवशी आई जाते ना त्या दिवशी संपू समजून जायचं की आपल्यातला देव निघून गेला. नाही देवाला सगळीकडे पोहोचता आलं सगुण रूपात. देवानं आई नावाचं मांगल्य आमच्या पदरात घातलं आणि आईसारखी माया जगाच्या पाठीवरती दुसरं तिसरं कोणी करू शकत नाही. लोक म्हणतील, दादा अरे गेली ना तुझी आई, आई मी तुला आईचा आधार देईल. नाही, आई गेल्यावरती काकी मिळते, आई गेल्यावरती अंटी मिळते, आई गेल्यावरती मावशीही मिळते दादा. ए पण नुसती मिळते बर का, पण प्रेम मात्र मिळत नाही. ऐक महिला मंडळ, छायाताई मायाताई लक्ष द्या. आजही तुमची आई असताना चौकटदाराची तीच होती, आई नसताना सुद्धा चौकटदाराची तीच आहे, आई असताना सुद्धा तेच दार होत, आई नसताना सुद्धा तेच दार आहे. पण फरक मात्र एकच आहे, त्या दारावरती, त्या ओठ्यावरती, या पायरीवरती तुमची वाट पाहणारी तुमची माई मात्र नाही. अरे दार तेच आहे रे, चौकट तेच आहे, पण माया लावणारी आई मात्र निघून गेली, पक्षासारखी ओढून गेली मायबाप. आणि आई जाते ना त्या दिवशी सगळं संपून जात. माय मंदिर हललो, माया मंदिर हललो, लागी कळस फुटाया, माया मंदिर हललो, लागी कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणे जाई पिलाना भेटाया.
सोडलिया गेली आई कुणाला. बोलिये आई आम्हाला कुणाला. आई गाई आई आता म्हणू मी कुणाला. आई गाई आई आता म्हणावे कुणाला.